कुठेही कच्ची नाही राहिलेली आहे, अशीच पाहिजे आपल्याला. आता गॅस बंद करते. kavlyachi bhaji बघा किती छान दिसत आहे, खूप टेस्टी आलेली आहे. अगदी कमी साहित्यात बनवलेली आहे ही. काही भागात त्याला कवडं म्हणतात, काही भागात गंगाफळ म्हणतात, काशीफळ म्हणतात किंवा कोणी लाल भोपळा म्हणतात. अशी ही झणझणीत गावाकडची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला आता बनवून दाखवते. भाजीसाठी हे कवळं घेतलं आपण, हे 500 ग्रॅम आहे. हे मी स्वच्छ केलं, कापून घेतले आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. भाजीसाठी लागणार आहे आपल्याला मीठ, हळद, तिखट. हे काश्मीरी लाल तिखट कलरसाठी घेतलं. हे धने घेतले 1 चमचा आणि सोप घेतले अर्धा चमचा. हे कुटून घेतलं आणि अद्रक लसूणचा ठेचा ठेचून घेतला, हा ताजा घेतला. आणि काळं मीठ, भाजी मसाला, हिंग, एक तमालपत्र घेतलं, कढीपत्ता घेतले आणि बिलकुल थोडीशी कलमी आणि सांबार. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल याच्यामध्ये थोडंसं जास्तच पाहिजे, मोठे 2 चमचे टाकते. मी जेव्हा भाजीचं साहित्य दाखवलं तेव्हा मोहरी आणि जिरं दाखवायचं विसरली. सो तेव्हा पहिले मोहरी तडतडू द्यायची, नंतर मग 1 चमचा जिरं टाकते. मोहरी तडतडली, जिरं फुललं की हे लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकते. मस्त लसूणची फोडणी झाली पाहिजे. गावाकडे अशीच कोहळयाची भाजी करतात, त्याच्यामध्ये जास्त वाटण किंवा मसाले टाकत नाही. आता हे धने आणि सोप जे कुटली होती ते टाकून देते. लसूण जिरं होईपर्यंत मी एका या वाटीमध्ये थोडीशी हळद टाकते, आवश्यकतेनुसार लाल तिखट टाकते आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकते आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते. तमालपत्र टाकते, कलमी आणि कढीपत्ता. आता हे जे मिक्स केलं होतं हळद तिखट त्याची पेस्ट याच्यामध्ये टाकते, त्यामुळे काय लाल तिखट हळद हे जळणार नाही. थोडासा हिंग टाकते आणि सांबार टाकते. खूप मस्त फोडणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यातल्या पाण्यामध्ये तिखट हळद टाकल्याच्यानं जळले नाही आहे आणि असाच आपल्याला मसाला पाहिजे. तेल पण सुटलेलं आहे, मसाला छान तेल सुटू देऊ आणि चवीनुसार मीठ टाकते.
आता याच्यामध्ये कवळ्याच्या ह्या फोडी टाकते. अलग अलग इकडे अलग अलग नाव आहे, कोणी काशीफळ म्हणते, कोणी भोपळा म्हणते, आमच्या इकडे याला कवळं म्हणतात. थोडंसं अर्ध टाकते आणि मिक्स करून घेते. राहिलेल्या फोडी सगळ्या टाकून घेते. अगदी सगळं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ देते. बघू शकता छान झणझणीत वाफ आलेली आहे याला. बरेच जण पाणी न टाकता सुद्धा वाफेवरच होऊ देतात, पण त्यामुळे काय होते, ते जास्त सुकी होते. म्हणून या स्टेपला मी थोडंसं भांडभर असं याच्या अर्ध भांडं मी पाणी टाकणार आहे. परत मिक्स करून घेते. ही अशी भाजी आमच्या इकडे भंडाऱ्याला करतात. आषाढ श्रावणमध्ये जे काही भंडारे असतात त्यामध्ये करतात. तसेच महालक्ष्मीच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस सुद्धा कवळ्याची भाजी केली जाते. आता मी हे झाकण ठेवून देते आणि मंद आचेवर भाजी होऊ देते. हे बघा किती छान भाजी झालेली आहे. मधात मी एक दोन वेळ उघडून पाहिलं होतं, त्याला चमचा पण दिला होता, खालच्या वर केली होती, चमच्यानं छान मिक्स केली होती. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे भाजी. या स्टेपवर टाकू आपण थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठाला खूप मस्त चव येते आणि भाजी मसाला हे मस्त मिक्स करून घेते. हिरव्या मिरच्याची पण नुसतं भाजी ही करू शकता, हिरवी मिरची टाकून ते पण चांगली येते, त्याची टेस्ट चांगली येते, परंतु याचा कलर खूप मस्त येते. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता टाकते सांबार. सांबार धुवून बारीक केलेला आहे मी स्वच्छ. ही झाली की नाही कसं पाहायचं, एक फोड घ्यायची आणि चमच्याने बारीक करून पाहायची. बघा ही भाजी पूर्णपणे झालेली आहे, कुठेही कच्ची नाही राहिलेली आहे. अशीच पाहिजे आपल्याला. आता गॅस बंद करते.